नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, आता बऱ्याच विद्यार्थ्यांचं स्वप्न असतं एम बी बी एस मिळायला पाहिजे, काही विद्यार्थ्यांचं असतं बी एम एस मिळायला पाहिजे. पण ज्या विद्यार्थ्यांचा कमी स्कोअर आहे त्यांना कुठल्याच प्रकारचं ऑप्शन नसतं, त्यांना बी एच एम एस सुद्धा पॉसिबल आहे आणि बी एच एम एस सुद्धा चालेल. बी एच एम एस घ्यायचं आहे पण बजेट सुद्धा कमी आहे आणि महाराष्ट्रामध्ये ऍडमिशन घ्यायचं किंवा महाराष्ट्र बॉर्डरवर घ्यायचं, जसं महाराष्ट्रापासून एक तर पंधरा ते वीस किलोमीटर अंतरावरच घ्यायचं आहे, जसं एम पी बॉर्डर महाराष्ट्र आणि एम पीच्या बॉर्डरपासून फक्त पंधरा ते वीस किलोमीटर जर बी एच एम एसला ऍडमिशन घ्यायचं असेल तर आपल्याकडे कॉलेज आहे, पेशंट फ्लो खूप जास्त प्रमाणात आहे, ओपीडी सुद्धा चांगली आहे, प्लस तुमचा टीचिंग फॅकल्टी आहे, कॅम्पस सुद्धा चांगला आहे आणि नियर बाय बॉर्डर महाराष्ट्र, अगदी असं तुम्हाला वाटणार सुद्धा नाही की तुम्ही मध्य प्रदेशमध्ये आहात आणि फक्त साडेपाच लाखामध्ये, आणि तुम्हाला वन टाइम सुद्धा साडेपाच लाख देण्याची गरज नाहीये. असं वाटत असेल की दीड लाख आहेत किंवा एक लाख रुपये आहे किंवा दोन लाख रुपये सध्या तुमच्याजवळ आहेत, पण ऍडमिशन सध्या चालेल आणि नंतरचं पेमेंट आपण इन्स्टॉलमेंट द्या, हा तसंही होऊ शकतं. पण जर तुम्ही कॅम्पस बघणार, कॅम्पस तुम्ही बघाल किंवा जर तुम्ही टीचिंग फॅकल्टी बघाल किंवा हॉस्पिटल तुम्ही बघाल तर हॉस्पिटलमध्ये सुद्धा एवढे हॉस्पिटल रन आहे तर बी एच एम एसच्या मानाने जर B H M S hospital ninety percent महाराष्ट्रामध्ये B H M S college जे आहे तिथं पेशंट फ्लो नाही, पण त्या हॉस्पिटलला पेशंट फ्लो एवढा आहे की खूप जास्त आणि फक्त साडेपाच लाख रुपयामध्ये तुमचं ऍडमिशन हे चांगल्यातल्या चांगल्या कॉलेजला आणि कमी बजेटमध्ये, ते पण नियर बाय बॉर्डर. आता जे जळगाव, धुळा, अंमळनेर या साईडचे विद्यार्थी असतील किंवा भुसावळ या साईडचे विद्यार्थी असतील किंवा शिरपूर, नंदुरबार, तर अशा विद्यार्थ्यांना तर फक्त एक वीस पंचवीस किलोमीटर अंतरावर सुद्धा कॉलेज आहे आणि चांगल्यातल्या चांगल्या विद्यार्थ्यांना फक्त विद्यार्थी हा जस्ट क्वालिफाय पाहिजे. आता सर्व कॉलेज सोबत कन्फर्मेशन झालेलं आहे, कॉलेज सोबत मीटिंग आहे एक नऊ तारखेला, सर्व डिटेल एक्सप्लेन आपण आणि जो काही कॉलेजचा व्हिडिओ असेल, पेशंट फ्लो असेल तो मी तुम्हाला शेअर करेल किंवा त्यावर युट्यूबला अपलोड व्हिडिओ व्हिडिओ करेल. आणि त्या संदर्भात जर बी एच एम एस ज्याला करायचं असेल, प्रॉपर बी एच एम एस करायचं असेल चांगल्या कॉलेजला आणि एकदम बजेट कमी, आता महाराष्ट्रात कमीत कमी चौदा ते पंधरा लाख रुपये खर्च लागतो जस्ट क्वालिफायला सुद्धा, ओके. आणि जर चांगला स्कोर असेल तर तो मेरिटमध्ये ऍडमिशन होईल, ओके. जर कमीत कमी खर्चामध्ये आणि चांगलं कॉलेजला ऍडमिशन घ्यायचं असेल तर एकमेव पर्याय म्हणजे तुम्हाला जो काही मी आता सजेशन केलं तोच एकमेव पर्याय असेल किंवा तुम्हाला जास्त दूर जाण्याची गरज नाहीये. कनेक्टिव्हिटी सुद्धा एकदम चांगली आहे, हायवे टच कॉलेज आहे आणि चांगल्यातल्या चांगल्या कमी बजेटमध्ये चांगल्या कॉलेजला आपलं ऍडमिशन हे होऊ शकतं. जर खरंच कोणाला बी एच एम एस करायचं असेल तर स्वतः कॉन्टॅक्ट करा, खाली डिटेल्स दिलेली आहे, किंवा तुमच्या गरजू मित्रांपर्यंत, जस्ट क्वालिफाय मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा बेनिफिट होईल. ओके, जर तुम्ही व्हिडिओ फर्स्ट टाइम बघत असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुमच्या जे काही मित्र असतील, जे काही हे असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.